नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? Vaishali Santosh YouTube channel तुम्हाला सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज मी खूप नटलेली आहे, त्याचं कारण आहे मी कालच कालच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की आज आमच्या इथे आहे मंगळागौर, मंगळागौरीचा डान्स आहे, मंगळागौरीचा नाच, तर त्याच्यासाठी पण जायचं आहे. तर त्याच्यासाठी मी नटलेली आहे आणि आता थोड्याच वेळात तिथे जाणार आहे खाली आणि बघू <laughs> वाटलं तर मी डान्स पण करेन थोडासा तिकडे. तर आता बघूया. आणि आता ते मला आधी गणपतींसाठी प्रसाद पण बनवता बनवायचा आहे. नेहमी जसं मी बनवते गणपती बाप्पांसाठी प्रसाद, तोही मला आता बनवायचा आहे. आता तो मी जाते आणि पटापट झटपट बनवायचा आहे मला प्रसाद. आता काय बनवते ते मी तुम्हाला दाखवते आता. आणि केसर येणार नाही आहे तिला. आणि नेमका ना पाऊस सुरू झाला आहे, म्हणजे जस्ट मी रेडी झाली आणि खाली I think त्या मंगळागौरीचा डान्स करणाऱ्या ज्या लेडीज येतात ना त्या पण आलेल्या आहेत. त्याच्यामुळे मला असं वाटतं, म्हणजे आलेत माहीत नाही मला कन्फर्म. तर आणि म्हणजे आता मी जस्ट पूर्ण रेडी झाली, म्हटलं हा आता मस्त की डान्स करायला जायचं आहे खाली, तर नेमका पाऊस चालू झालेला आहे. <laughs> आता माहीत नाही, बघूया कसं काय जमतंय ते. गणपतींकडे तर जाणारच आहे, पण पाऊस काय थोडा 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 मध्ये थांबत राहतोच, तर ते तर जाईनच. तर चला आता मी पहिल्यांदा आधी प्रसाद बनवून घेते पटापट. तर आता मी आलेली आहे किचनमध्ये आणि ही माझी मोठी वाटी आहे, थोडीशी दिसत असेल, आणि ही ना माझी छोटी वाटी आहे, ती एक वाटी मी इथे घी घेतलेला. आता हे दोन्ही मला भाजून घ्यायचं आहे आणि मी पटापट बनवते, खरं तर लेट झाला आहे मला. चांगलं आता हे पीठ आपल्याला घी मध्ये चांगलं भाजून घ्यायचं आहे, घी सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे मला हे. आणि आता हे मी बारीक गॅसवर, बारीक ते मीडियम अशा गॅसवरती मी भाजणार आहे हे. आणि त्याच्यासाठी मी आपल्याला जसं गोड लागतं मोस्टली मी कमीच गोड बनवते. सो मी म्हणजे ही जी वाटी छोटी आहे त्याच वाटीप्रमाणे मी ही पण वाटी घेतली, त्यामध्ये गूळ घेतला आणि हा गूळ मला आता किसून घ्यायचा आहे. तर हाताबरोबर मी तोही किसून घेते याच्याबरोबर. तोपर्यंत मी ते भाजायला पण घेते, पटापट करायचं आहे मला आज. तर थोडं थोडं माझं पीठ भाजत आलेलं आहे, अजून पाच दहा मिनिटं हे करते. हे बघा, आता याच्यामध्ये तुम्हाला थोडं थोडंसं तेल सुटत आलेलं आहे. मंगळागौरीवाल्या त्या लेडीज येणार होत्या, सात वाजताचा टायमिंग होता ना, त्याच्यामुळे मी आज लवकर रेडी झाली खरं तर.
हम्म.
म्हटलं सगळ्या बायका येणार आहेत खाली ना, म्हटलं जरा लवकर रेडी होऊया.
आता किती आठ वाजता येणार आहेत?
हो ना, लेट झालाय वाटतं. आणि नेमका पाऊस पण बघितला ना आता कसा येत होता तो.
हा.
आता थोडं थोडंसं घी बाहेर येत आहे आता, म्हणजे आपलं हे पीठ जे आहे ना ते शिजत आलेलं आहे.
हा कुठला प्रसाद आहे आज?
हे आपली गुळपापडी म्हणतो ना, गुळपापडी बनवतो ते.
गुळ पापडीची.
अरे ते गव्हाच्या पिठाचे, त्याच्यामध्ये आपण डिंक घालून बनवतो ना, तर मी ह्याच्यामध्ये डिंक नाही घातलंय फक्त, बाकी तसंच बनवलंय.
हा. हा. हम्म.
बाकी आता गूळ घालायचा आहे, बंद करून गॅस, आणि वेलची पावडर आणि जायफळ टाकायची.
काय काय टाकलं त्याच्यात?
तुम्ही रेडी झालं?
काजू वगैरे टाकले?
बर्फी सारखं बनवणार आहे असं. नाही नाही, काजू पाहिजे असतात पहिल्यांदा संतोषला. मी नाही, मी ऍक्च्युली खूप घाई घाईत बनवते आज, घामाघूम झाली सगळी मी आता.
पंखा नाही आहे ना आतमध्ये.
बघा इथे थोडं थोडं आता ना घी असं चमकतंय बघ, दिसतंय.
हम्म, घी सुटतंय आता ते.
हम्म, तर आता ते होत आलेलं आहे, चांगलं ब्राऊन झालंय ना पीठ आता.
हम्म.
तर जवळजवळ पंधरा वीस मिनिटं मी हलवते, भाजते ह्या पिठाला घीमध्ये. आता बघ जास्त दिसते ना घी वरतून आलेलं असं चमकतंय आता ते.
हम्म, सुटला आता दिसतोय.
तर आता आपलं झालेलं आहे पीठ भाजून, जवळजवळ आता मी वीस मिनिटं तरी हे पीठ भाजलेलं आहे घीमध्ये. आता क्लिअर दिसतंय घी आपल्याला ना.
हम्म.
बस आता आपल्याला हे बंद करायचं आहे, गॅस मी बंद करते आणि स्लो गॅसवरतीच पीठ भाजलेलं आहे. जवळजवळ वीस ते पंचवीस मिनिटं पीठ भाजलेलं आहे मी चांगलं. आणि आता घी बाहेर आलेलं आहे, म्हणजे जे सुट्ट घी भाजल्याच्या नंतर, कारण त्याच्यामध्ये थोडंसं आपण जास्त प्रमाणात घी टाकतो ना, मग ते बाहेर पण येतं भाजल्यानंतर. तर ते आता आलेलं आहे, त्यामुळे आता गॅस बंद केला आहे. तरी पण आपल्याला धावत राहायचं आहे, कारण आपली कढई गरम आहे, नाहीतर मग खाली पीठ आहे ना, जी खालची साईड आहे ती करपू शकते म्हणून. आणि असं थोडं पाच पाच मिनिटांनी आपण याच्यामध्ये गूळ टाका. मी गूळ किसून घेतलेला आहे, अंदाजेच घेतलेला आहे मी, पण जसं म्हणजे आपण छोटी वाटी मी हे बघा याच्यामध्ये छोटी वाटी मी घेतलेली, पण थोडेसे मी गूळ त्याच्यात परत ठेवलेला आहे, कारण मला जास्त गोड झाला तर ते टेन्शन येतं मला, त्याच्यामुळे. आणि आता वेलची पावडर पण मी इथे बनवून घेतलेली आहे, ती पण टाकायची आहे. जायफळ पण किसून घेते, स्मेल पण छान येईल त्याने पण, आणि टेस्ट पण चांगली लागेल. मी वेलचीची पावडर टाकलेली आहे, एकदा ते मिक्स करून घेते. आता गूळ टाकते आहे आणि गूळ टाकून पण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपलं झालेलं आहे बनवून.
आता हे प्लेटमध्ये टाकून सेट करायला ठेवते. आता करून झालेलं आहे, सेट करायला ठेवलेलं आणि मी कटिंग पण करून ठेवते, म्हणजे नंतर काढायला इझी पडेल ना. त्याच्यामुळे छोट्या छोट्याच बनवायच्या आहेत मला बर्फ्या. नंतर आपण काढायचे आहेत.
येतो मजवरी गुलाल भेटितो, या या गुलाला या आमच्या वेळा मोकळ्या, घडो घडो रे सोनारा, माणिक मोत्यांच्या डोलारा, डोलारा लाडक्या, आमची मैत्रीण लाडक्या.
फुटतो रस गळतो, कोकणचा राजा झिम खेळतो, झिम कपाळाचा झिम, झिम उठून होईल. या या झिंगाला झाला, आमच्या वेळा झाला या. एक वेळी मोकळी सोनाराची साखरे, घडव घडव रे सोनारा, माणिक मोत्यांचा डोलारा, डोलारा या खिडक्या, आम्ही दोघी बहिणी लाडक्या. चिंबुरी झिम, चिंबुरी झिम, चिंबुरी झिम, चिंबुरी झिम, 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 झिम.
चला पिंगा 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 घ्यायला छान पिंगा घ्यायला. चला. कमरेवर हात टाकून, कमरेत हात घालून मान वर फिरवणे व समोरसमोर उभे राहून गाण्यात एकमेकांना चिडवणे. तुझ्या पिंगानं मला बोलावली, राधे जागवली पोरी पिंगा. पिंगा ग पोरी, पिंगा ग पोरी, पिंगा ग पोरी, पिंगा. पिंगा ग पोरी, पिंगा ग पोरी, पिंगा ग पोरी, पिंगा. पिंगा ग पोरी, पिंगा ग पोरी, पिंगा ग पोरी, पिंगा. पिंगा ग
तांदूळ सडू
एवढे तांदूळ कशाला कशाला, भाऊ यायचा जेवायला जेवायला, भाजी करायची अळवाची बाई अळवाची, कुणाला नाही कळवाची बाई कळवाची. सडू बाई सडू तांदूळ सडू, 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 सडू सडू. टिकुल्या नकोल्या बाई नकोल्या, चंदनाच्या टिकुल्या, एक टिकली उडाली गंगेत जाऊन बुडाली, एक टिकली उडाली गंगेत जाऊन बुडाली. गंगेला आला लोंढा, भिजला माझा गोंडा, गंगेला आला लोंढा, भिजला माझा गोंडा, गोंड्याखाली रुपया भाऊ माझा शिपाया, गोंड्याखाली रुपया भाऊ माझा नकुल बाई नकुला चंदनाच्या टिकुला, नकुल बाई नकुला चंदनाच्या टिकुला, टिकुला टिकुला टिकुला. मामा माझा गोरा पान गोरा पान, मामी माझी काळी सावळी काळी सावळी, जणू आहे शेवंतीची जाळी शेवंतीची जाळी. एका हाताची फुगडी मामा देतो लुगडी, एका हाताची फुगडी मामा देतो लुगडी लुगडी फुगडी हु हु. अरण्यावर करंडा करंड्यावर अरण्यावर करंडा करंड्यावर बघा तुंबड्या मगा ग मगा ग, आमच्या मैत्रिणी बघा ग बघा ग.
मधातून पडला मधाग मधाग, शौसन फुगडी बघा ग बघा ग.
हे कोण्या ग नगराचं, सुप सुप सुपला सुपाला घागरी, सुप सुप सुपला सुपाला घागरी, हे सुप कोण्या ग गावाचं, हे सुप बोळींज गावाचं. सुप सुप सुपला सुपाला घागरी, सुप सुप सुपला सुपाला घागरी, हे सुप कोण्या ग नगराचं, हे सुप कोण्या ग नगराचं, हे सुप कोण्या ग. गाठोड माझं हरवलं, काय सांगू बाय कुणीतरी नेलं. गठुडं, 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 गठुडं. ए मुलांना जरा पुढे पुढे जरा मागे, मुलांना मागे जरा. चला चला चला. ए मुलांना थोडं मागे व्हा ना जरा, छोट्या बाळांना मागे व्हा जरा. चला. दर्यावरी आमची डोले होरी घेऊन माशांच्या डोली, आम्ही हाव जातीचे कोली, आम्ही हाव जातीचे कोली. हे दर्यावरी आमची डोले होरी, घेऊन माशांच्या डोली, आम्ही हाव जातीचे कोली, आम्ही हाव जातीचे कोली. वल्लव रे नाखवा वल्लव वल्लव, हे वल्लव रे नाखवा वल्लव वल्लव, हे वल्लव रे नाखवा वल्लव वल्लव, हे वल्लव रे नाखवा वल्लव वल्लव, वल्लव रे नाखवा वल्लव वल्लव, वल्लव रे नाखवा वल्लव वल्लव.
प्रेम कृपा जयांची, सर्वांगी सुंदर उठ सिंदुरांची, कंठे सोहे माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती, दर्शन माटे मन कामना पूर्ती. जय देव. हरे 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 कृष्णा हरे कृष्णा राधा कृष्णा हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे हरे.
आणि खूप मज्जा केली. तुम्ही व्हिडिओ बघितला असेल तर समजलं असेल आम्ही खूप म्हणजे खूप धमाल केली. मला काही पूर्ण ही साडी घातल्यामुळे नाचता येत नव्हतं तेवढं. नऊवारी साडीमध्ये उलट कम्फर्टेबल जमतं, पण या साडीमध्ये मला जमत नव्हतं. पण तरी पण प्रयत्न केलेला आहे नाचण्याचा, मंगळागौर ना मंगळागौर नाच करण्याचा. खूप मजा आली. आणि बाकी असा दिवस आमचा खूप छान आम्ही एन्जॉय केलेला आहे. बाकी तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशीच आम्हाला सपोर्ट करत राहा. आणि हा व्हिडिओ पाहिला तर मनापासून सगळ्यांचे धन्यवाद. Thank you so much. Bye आणि Good night.
Bye bye bye.